नमस्कार, मी Ranjana, Annapurna Ranjana Kitchen आपलं मनापासून खूप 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 स्वागत. आज रेसिपी बनवणार आहे मी उकडीचे मोदक. उकडीच्या मोदकासाठी आपल्याला लागणारी सामग्री हे बघा. थोडे तांदूळ घ्यायचे 2 कप आणि त्याला स्वच्छ स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि गिरणीमध्ये ज्यावेळेस आपण घालतो त्यावेळेस वेगळे तांदूळ घेऊन जायचे, ते तांदूळ काढायचे. गिरणीवाल्याला सांगायचं का पहिले हे तांदूळ काढून घ्या, त्यानंतर जे आपण मोदक बनवणार आहे ते तांदूळ घालायला लावा. तर त्याचा कलर एकदम पांढरा दिसणार. आणि जे पहिल्यांदा तांदूळ आपण काढतो त्यामुळे गव्हाचं पीठ असते, त्यामुळे ते थोडा कलर बदली होते. म्हणताना हे प्रोसिजर अशी करायची. आता हे बघा सामग्री मी तसंच केलेलं आहे. हे 1.5 कप तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, गूळ, तूप घेतलं. तूप जास्त नाही पाहिजे, थोडंच पाहिजे. ते तांदळाच्या पिठामध्ये थोडं घालायचं. आणि नारळाचा बुरा घेतलेला आहे, नारळ बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमधून. आणि हे खसखस घेतलेलं आहे, विलायची पावडर, जायफळ, केसर. हे घरचं विलायची पावडर घरीच बनवून घ्यायचं, कारण त्याला सुगंध खूप असते. तर मार्केटमध्ये पण मिळतात, पण एवढी सुगंध नसते त्याला. आणि जायफळ सुगंधसाठी जायफळ घालायचं असते, तर जायफळ थोडं खिसून घालायचं. ते तांदळाचं पीठ भिजवा करता आपण एक बाउल्स घेऊया. चला हे बघा, भिजवून घेणार आणि यामध्ये मोदक ठेवणार. गॅस ऑन केलेला आहे, कढाई ठेवलेली आहे. गरम होईपर्यंत कढाई यावरती ठेवायची. गरम झालेली आहे, त्यामध्ये हे खसखस घालत आहे मी. खसखस भाजून घ्यायचं. भाजून घेतल्याच्या नंतर ते त्याला टेस्ट खमंग येते आणि मस्त लागते. टेस्ट खूप सेंट मस्त येते. त्याकरता आपण खसखस भाजून घ्यायचं. त्याला असं चम्मच फिरवतच राहायचं त्यामध्ये. याला मस्त असं असं चम्मचने हलवत राहिलं तर खालचं वरती वरचं खाली, म्हणजे पूर्णपणे सगळ्यांनाच भाजल्या जाते हे सगळे.
दाणे दाणे खसखसचे. आता यामध्ये आपण ते नारळाचा जे बुरा करून घेतला यामध्ये घातलेला आहे. याला पण असं भाजून घ्यायचं, त्यामध्ये थोडंच भाजायचं कारण नारळ हे ओलं नारळ आहे, लवकरच कमी गॅसवरती लवकरच भाजल्या जाते. कमी गॅसवरती घ्यायचं कारण नारळाचा बुरा लवकरच भाजल्या जाते. हे गूळ घालते आहे बघा, गूळ घातलेला आहे. गूळ थोडा फोडून बारीक करून घ्यायचा म्हणजे लवकरच याचं पाणी होणार द्यायचा ना, जास्त ओला पण नाही राहू द्यायचा. बघा छान झालेलं आहे. त्यांनाची अशी कमेंट येते का हे गूळ यामध्ये घातलं तर खूपच सुकं सुकं होऊन जाते, तर जास्त सुकं नाही होऊ द्यायचं, मग ते कडक पण येते, तर कडक नाही आलं पाहिजे आणि मऊ राहिलं पाहिजे, स्मूथ राहिलं पाहिजे. तर थोडंच भाजायचं त्याला, थोडं खसखस लागणार आपल्याला, तर काही हरकत नाही त्याला. हे झालेलं आहे, आता काढून घ्यायचं याला. हे काढून घ्यायचं. हे बघा सारण झालेलं आहे तयार. सारणला काढून घेतलेलं आहे, घातलेलं आहे. मी ते बनवताना विसरले, तर आता घातलं तर काही हरकत नाही, आताही घातलं तरी मिक्स होते. याला मस्त मिक्स करून घेत आहे. आता साईडला ठेवूया, याला थंड करायचं. थंड झाल्याच्या नंतर याला घ्यायचं. तोपर्यंत आपण पिठाची सामग्री बघूया. आता उकडीला घालायचं पीठ. हे एक आणि या कपानी 1.5 कप मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तूप घालत आहे 2 चम्मच, अर्धा ग्लास दूध घेतलेला आहे. या तुपाला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. एक चुटकी थोडंसं मीठ घातलं मी, त्याला असं मिक्स करून घेत आहे.
मस्त मिक्स झालेला आहे छान. आता याला दूध घालत आहे यामध्ये. दूध पांढरं असते, त्यासाठी मी यामध्ये दूध घातलेलं आहे. तर हे तांदळाचं पीठ पण पांढरं असते, तर खूप पांढरे पांढरे येणार, अजून चांगलं पांढरं येणार. पांढरे दिसले म्हणजे खूप छान आणि मस्त वाटते, दिसायला खूप सुंदर दिसते. आता यामध्ये थोडं पाणी घालत आहे मी, गुणगुण थोडं पाणी घालत आहे. मस्त डो झालेला आहे, बघा किती छान. आता आपण याची मस्त चपातीसारखी लोळी बनवू. असं हे असं करायचं. 1 मिनिट ठेवते मी, तोपर्यंत स्टीम करायचं भांडं काढते. स्टीम करायला पॉट ठेवलेला आहे, त्यामध्ये हे प्लेट ठेवते आहे. प्लेट ठेवली, थोडा वेळ पाणी गरम होऊ द्यायचं. पर्यंत याला मस्त असं करून घेते आहे. याला असं करून घ्यायचं, स्टीम करायला ठेवायचं. का असं चिपकावं नाही म्हणून थोडं तूप लावत आहे, कारण हे बॅटर चिपकाची भीती. डो हे तांदळाच्या पिठाचा जो डो भिजवलेला बनवलेला आहे आपण, तो चिपकावं नाही म्हणताना मी याला तूप लावून घेतलेला आहे. याला यामध्ये ठेवलेलं आहे. तर याला कवर करून ठेवूया 15 मिनटं, 15 ते 20 मिनटं याला होऊ द्यायचं. जायफळ घेतलेला आहे, हे बघा, याला असं खिसून घालायचं यामध्ये, म्हणजे टेस्ट छान येते. घरी जायफळ घिसून घातलं तर खूप सेंट येते. हे बघा झालेलं आहे. आता याला काढून घेत आहे. आहे गरम गरम मध्येच याला चुरून घ्यायचं, तेव्हा ते मळल्या जाते. हे झालेलं आहे आता तयार झालेलं आहे. तर चला बनवूया. आपलं सारण पण तयार आहे.
कलर किती मस्त छान सुरेख कलर आलेला आहे बघा. तर यामध्ये काजू बदाम पण घालू शकता आपण, ड्रायफ्रूट घालू शकता, मी नाही घातले, ड्रायफ्रूट पण घालू शकतो किंवा आपल्याकडे अधिक काही लाडू वगैरेचं काजू बदामचं पेस्ट असले म्हणजे समजा जे सारण उरलेलं असते ते पण घालू शकता यामध्ये. तर हे साचा घेतलेला आहे मी, हे बघा असा साचा आहे. याला असं लॉक करून यामध्ये हे जे तांदळाच्या पिठाचा आटा डो बनवलेला आहे त्याला मी यामध्ये घातलेला आहे, या साशामध्ये घातलेला आहे मी, हे बघा बघू शकता. यानंतर हे आपण जे सारण बनवलेलं आहे हे लावलेलं आहे, भरून घेतलेलं आहे. आता हे सारण बनवलेलं आहे आपण नारळापासून बनलेलं गुळाचं ते यामध्ये घातलं. त्यानंतर हे बंद करासाठी आपण तांदळाच्या पिठाचं जे डो बनवलेलं आहे ते घातलेलं आहे. असं मस्त करून घ्यायचं. बघा असं झालेलं आहे. हे बघा किती छान आणि मस्त, किती छान बनलेलं आहे, बघू शकता. बघा छान आलेलं आहे तेवढे. हे बघा किती छान आणि मस्त आलेलं आहे. बघा हे नक्कीच रेसिपी बनवा आणि माझी रेसिपी बघा आणि बनवा. तर बघा सोप्या पद्धतीने आणि मस्त दिस, किती छान झालेले आहे, किती मस्त दिसत आहे, सुंदर आणि कलर पण खूप छान आलेला आहे. नक्कीच तुम्ही हे रेसिपी बघा आणि नक्कीच करा. गणपती बाप्पा खूप खुश होणार आणि सर्वांना आशीर्वाद देणार. आता मी याला स्टीम करायला ठेवणार आहे. बघा आता हे 21 मोदक झालेले आहे. याला आपण स्टीम करायचं, तूप लावून घ्यायचं, चिपकावं नाही म्हणताना याला तूप लावत आहे. किती सुंदर आणि मस्त दिसत आहे.
याला आता कव्हर करून ठेवूया 10 मिनिटापर्यंत. कव्हर केलेला आहे. मस्त झालेले आहे, छान छान झालेले आहे. आता याला काढून घेऊया आपण. हे मी केसर लावत आहे याच्यावर. केसरनी छान आणि मस्त दिसायला सुंदर दिसते. झालेलं आहे. हे मोदक बनलेले आहे आपले, मस्त झालेले आहे. बघा किती छान आणि मस्त आलेले आहे, बघू शकता. याला तुपासोबत खायचं असते आणि गणपती बाप्पाला तर खूपच आवडते. हे आवडीचे मोदक आहे. हे पूर्ण आपण डिशमध्ये काढूया. बोलू मला कमेंट करा. माझ्या चॅनलला Subscribe नसेल केलं तर Subscribe करा, शेअर करा, Like जरूर करा. प्लीज Like जरूर जरूर करा आणि व्हिडिओ जरूर बघा आणि आनंद घ्या. हे तूप घेतलेलं आहे, तुपासोबत खायचं असते. बघा किती मस्त आणि टेस्टी खूप छान झालेले आहे. नक्कीच रेसिपी बघा आणि बनवा आणि मला कमेंट करून सांगा. कमेंट कराल तेव्हाच मला कळेल का तुम्ही नक्कीच माझी रेसिपी कशी बनली ती.